शांती दुर्गतिं करा. सुलभ्य देव दुर्लभं महेश नाम गौरवं पुनर्भवालयापये त्रिलोकयन्ति त्वदीयपाद पंकजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
वदना जय देव जय देव. मूर्ती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठी गळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य मस्तकी बाळा, तो जलवायू निर्मितो. जय देव जय देव. नर्मदे हर. सकाळी सकाळी निघालो आम्ही आता आश्रमामधून. आजचा मुक्काम ओंकारेश्वर, श्री क्षेत्र ओंकारेश्वरला जायचं आहे. आज प्रचंड धुई पडलेली आहे, थंडी पण खूपच प्रचंड थंडी आहे. जिकडे तिकडे पुढे काहीच दिसत नाही आहे. नर्मदे हर. आत्ता लागलो आम्ही इथून हायवेवरती. आता इथून ओंकारेश्वर फक्त आणि फक्त 30 किलोमीटर, 30 ते 35 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या आमच्या आत्याबाई आहे. ह्या पुण्याला कॉलेजवरती, विद्यापीठावरती, पुणे विद्यापीठावरती प्रिन्सिपल होत्या, हेडमास्टर होत्या. यावर्षी रिटायर झाल्या, कारण 60 वर्षाचं झालं की सरकार रिटायर करतं नाही का? हां, पण हाफ तिकीट करून देतं. त्यामुळे आमच्या आत्यांना रिटायर केलं आणि रिटायर केल्यामुळे आत्यांचं पुण्य उदयाला आलं आणि आत्या परिक्रमेला आल्या आमच्या. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हो, आत्यांचं, आत्या तुमचं शिक्षण काय झालंय?
MA B.Ed.
MA B.Ed. जय हो. नर्मदे हर. गेल्या 3 महिन्यापासून ज्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत होतो, शेवटी तो दिवस आज येतोय, आलाय. आज आम्ही श्री नर्मदा मायाच्या कुशीमध्ये त्या ठिकाणी ओंकारेश्वरला पोहोचणार आहोत, श्री क्षेत्र ओंकारेश्वरला. आणि परिक्रमेतूनही खूप आनंद मिळाला. नर्मदे हर. आज प्रचंड थंडी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता 3 किलोमीटर चालून एका गावामध्ये आलेलो आहेत. गावाचं नाव काही दिसत नाही अजून. वखरगाव गावाचं नाव आहे, वखरगाव. या गावामध्ये आम्ही आलेलो आहेत 3 किलोमीटर चालून आल्यानंतर. तर अजून पुढे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि थंडी अजिबात कमी व्हायचं नाव घेत नाही. थंडी प्रचंड वाजते अजून पण.
नर्मदे हर. फक्त थंडी वाजते परंतु ऐकायला येत नाहीये. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे आहे याच गावातील मनोकामनेश्वर महादेव मंदिर, परिक्रमा हे स्थान. या ठिकाणी हे महादेव मंदिर आहे. पुरातन काळातलं मंदिर दिसत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आतमध्ये नर्मदा मायाचा फोटो पण आहे. भगवान भोलेनाथ कामनेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे रामप्रभूंचं मंदिर आहे पुरातन काळातलं. आपण बघू शकता दगड, जुन्या काळातले दगड दिसत आहे या ठिकाणी. हे बजरंगबलींचं आहे. नर्मदे हर. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं किं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. का हॉटेलवरती आम्हाला आता चहा घ्यायला या बाबांनी थांबवलं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबा,
हा ओंकारेश्वरपासून पाठीमागे एक 18-19 किलोमीटरवर आश्रम आहे. श्री रेवा करुणाधाम आश्रम, यज्ञेश्वर महादेव मंदिर. हा नवीनच आश्रम झालेला आहे. खूप छान सुंदर भव्य दिव्य आश्रम आहे. आता आम्ही चाललो आहे पुढे. आता पुढे गेल्यानंतर हा हायवे सरळ सनावद खंडवा मार्ग येत आहेत. थोडा फेऱ्याने येतोय. आम्हाला मधून शॉर्टकट रस्ता आहे. एक छोटासा डोंगर आहे. जसा शूलपाणीमध्ये एक डोंगर प्रसिद्ध आहे तो म्हणजे खप्परमाल, त्या हा पण डोंगर एक प्रसिद्ध आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. श्री हरिगंगा हजारी धाम, ग्राम करौली, मानधाता, जिल्हा खंडवा. हा एक या ठिकाणी आश्रम आहे. खूप छान नर्मदा मायांचा फोटो काढलेला आहे, चित्र काढलेलं आहे. आता अगदी इथून ओंकारेश्वर 16-17 किलोमीटर असेल. श्री धाम अमरकंटक मयाच्या उगमापासून आम्ही चालत चालत आलेलो आहोत. आता अगदी ओंकारेश्वरच्या जवळजवळ आलेलो आहेत. नर्मदे हर, ते हर. पुढे आल्यानंतर लागले हे आम्हाला श्री सिद्धिविनायक हातिया बाबा आश्रम. खूप छान मंदिर आहे आणि गोशाळा पण आहे.
मंदिर अतिशय सुंदर आहे. नर्मदे हर. या ठिकाणी अगोदरच आमचे परिक्रमावासी आलेले आहे बरेच. वा, श्री मैयाचं मंदिर आहे. हर नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. श्री दादागुरु भक्त दादागुरु महाराज जे आहेत, ज्यांनी 4 वर्षापासून अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाही, ते दादागुरु महाराज त्यांच्या भक्तांनी हे मंदिर बांधून दिलेले, मूर्ती प्राण प्रतिष्ठा करून दिलेली आहे. खिडकिया, सुंदर मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. त्यानंतर हे एक मंदिर आहे, हे कार्यालय आहे. त्यानंतर पाणी पिण्याचं हे आहे इथं किचन रूम. त्यानंतर हे एक मंदिर आहे, नवीनच मंदिर बांधण्यात आलेलं आहे अजून. त्यानंतर हे आहे ओम विजयेश्वर महादेव मंदिर. वा, अतिशय सुंदर मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आताशी कुठे भगवान भोलेनाथाची पूजा चालू आहे सकाळची. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. ही गोशाळा आहे. आता आम्ही दर्शन करतो. हे आमच्यासोबत परिक्रमावासी. नर्मदे हर. हे खूप छान मंदिर आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि गोशाळा पण, गाई पण आहे इथं. आश्रमावरती गाई पण आहे. मंदिर सुंदर आहे. नर्मदे हर. हे आमचे अभिषेक महाराज वाघोलीकर. अभिषेक महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर. हे अभिषेक महाराजांच्या मातोश्री. नर्मदे हर मैया, माताराम, नर्मदे हर. मोबाईल नंतर बघा इकडे. नर्मदे हर करा एकदा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
त्यानंतर हे आमचे परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
परिक्रमावासी या ठिकाणी सील लावत आहे. नोटबुक असते, वही असते. हे सील लावतात का लावतात? कारण पुढच्या वेळेला कदाचित जर आलो तर कदाचित परिक्रमेला जर आलो
पुढच्या वेळेला नाही महाराज, ते ह्याच्यासाठी की आपण इथं थांबलो होतो काहीतरी बालभोग घेतला.
तर पुढच्या वेळेला जर परिक्रमा करत असताना हा आश्रम किती अंतरावर आहे, आश्रम त्या ठिकाणी
पुढच्या वेळेला नाही, इथून गेल्याच्या नंतर आपल्याला माहिती पाहिजे की आपण इथं काय घ्यायचं, म्हणजे काय बालभोग घेतला, चहा घेतला, इथं थांबलो होतो.
माहिती पाहिजे. वा, आता तुम्ही इथं काय घेतलं गुरुजी?
नर्मदे हर. वा, पार्लेजी पुढे भेटत आहे. हे नर्मदे हर, हे पार्लेजी पुढे देत आहेत. याचे वेगवेगळे अर्थ असतात. माझ्या मते ह्या सील घेण्याचा अर्थ असतो की पुढच्या वेळेला जर आपण परिक्रमेला आलो तर आपल्याला आश्रम आठवावेत, कुठे कुठे कोणते कोणते आश्रम, यासाठी ही जुनी वही सोबत आणल्यानंतर मुक्काम करायला सोपं पडतं. यासाठी हे सील लावणं असतं. नर्मदे हर. या आहेत जालिंदर बाबा, हां, चिकटगावकर. नर्मदे हर. तुम्ही चिकट नाही ना, म्हणजे चिकटगावकर. नर्मदे. भेटलेला भेटलेला बिस्किटचा पुडा फोडलाच होता, तेवढ्यात आले हे कुत्री इथं. आता काय, यांना पण द्यावंच लागेल. नर्मदे हर. नर्मदे हर. हा है थोडासा.
थोड़ा सा दे.
थोडा थोडा दे दो, बस बस. नर्मदे हर. देतो, थांब. नर्मदे नर्मदे हर. आता इथून आम्हाला हा सनावद रोड सोडून इकडून पगदंडी आहे, म्हणजे आपल्याकडे त्याला पायवाट असं म्हणतात. इथून पगदंडी धरून पुढे ओंकारेश्वरच्या दिशेनं त्या डोंगरामध्ये आम्हाला आता प्रवेश करायचा आहे. काही परिक्रमावासी या ठिकाणी शोटर वगैरे काढत आहे. थंडी कमी झाली, थोडं गरम व्हायला लागले. पैदल परिक्रमा मार्ग. नर्मदे हर. मा बागेश्वरी अन्नक्षेत्र, दुरी 8 किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर. हे कॅनल आहे, म्हणजेच शुद्ध मराठी भाषेत म्हणजे पाट. मग याचंच पाणी आहे. पाटाचं पाणी शेतकऱ्यांसाठी सोडलेलं आहे. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. पगदंडी लागलेली आहे आम्हाला. हे मागची मंडळी खूपच मागं पडले, पुढची मंडळी पुढे गेले. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हमारे महाराज है.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मार्ग, ग्राम काय कानू, खंगवाडा, खंगवाडा, रवंगवाडा आहे. ओंकारेश्वर 10 किलोमीटर. इथून मध्ये आत शिरायचं आहे आता. अगदी पुढचं गाव आहे, त्या गावामध्ये आश्रम आहे. इथं भोजन प्रसादी करून पुढे निघायचं. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे गाव लागलंय रवंडवाडा गावाचं नाव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये गाव का नाम क्या है या? खंगवाड़ा. नर्मदेश्वर महादेव मंदिर, खंगवाड़ा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सदावर्त आश्रम आहे. सदावर्त म्हणजे हातानं करून खाणे, सगळं इथंच असतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या मातारामने आम्हाला या ठिकाणी चहासाठी थांबवलं.
चहासाठी बोलवलंय.
नर्मदे हर. चहासाठी बोलवलंय. हा, युट्यूब चॅनल आहे मेरा. माताराम पाणी देत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
सगळीकडे.
नर्मदे हर. आता लागलंय आम्हाला हे जंगल थोडंसं, आणि जंगल ओलांडल्यानंतर अवघ्या 4 किलोमीटरवर फक्त ओंकारेश्वर आहे. 4 किलोमीटरवरती ओंकारेश्वर, श्री क्षेत्र ओंकारेश्वर. नर्मदे हर, नर्मदे हर. आता ह्या शेत्या वगैरे संपून पुढे जंगल आहे. हे बघा, हरभरा लावलेला आहे, पाठीमागे टमाटे आहे, गहू आहे. नर्मदे हर. झेंडूचे झाडं सुद्धा आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आमच्या आजी खूप खुश झालाय, कारण आम्ही आता
परिक्रमा संपली. 10 मिनिटं फक्त. शेवटचे 10 मिनिटं.
शेवटचे 10 मिनटं. घरून फोन आलेला आहे आजींच्या लहान्या भावांचा. आजी ओरडू ओरडू सांगताय, परिक्रमा पूर्ण, परिक्रमा पूर्ण, पूर्ण म्हणा, संपली नका सांगू.
पूर्ण पूर्ण.
नर्मदे हर. आता आम्ही जंगलामध्ये सध्या जंगल पार केल्यानंतर पलीकडच्या साईडनं श्री क्षेत्र ओंकारेश्वर आहे. इच्छा केली ते पावलो, कृतकृत्य झालो. इच्छा केली ते पावलो मैया, आदिशक्ती आदि मैयानं मागच्या खूप जन्माचं काही पुण्य असेल, ही परिक्रमा पूर्ण करून घेतली. काहीतरी खरोखर खूप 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 अनंत जन्मीचं पुण्य होतं म्हणून ही परिक्रमा पूर्ण झाली. आणि सांगायला खूप खंत वाटते की आमचे परमस्नेही परममित्र असणारे किरण महाराज अधाने यांनी सुद्धा मोठ्या श्रद्धेनं ही परिक्रमा सुरुवात केली होती, परंतु अवघे फक्त 100 किलोमीटर राहिलं होतं, परंतु त्यांची प्रकृती बिघडली आणि बिघडल्या कारणाने त्यांना परिक्रमा अर्धवट सोडून घरी जावं लागलं. आईवडील आले, घरी घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते 2 दिवस, पण चालण्याची परिस्थिती नव्हती. परंतु आमचं काहीतरी परमभाग्य, मैयाने ही परिक्रमा आमच्याकडून पूर्ण करून घेतली. आणि कदाचित एका अर्थ हाही असू शकतो त्यांचा आमच्यापेक्षा जास्त पुण्य असू शकतं. आता ते नर्मदा परिक्रमा मैयाची पूर्ण करण्यासाठी परत तब्येत चांगली झाल्यानंतर गावाकडून परत येणार आहे आणि परत त्यांना मैयाचं दर्शन होईल, परत त्यांना भगवान ओंकारेश्वराचं दर्शन होईल, परत मैयाचा सहवास त्यांना लाभेल. आम्हाला परत लाभेल न लाभेल हे सांगता येऊ शकत नाही, कारण मनुष्य किती दिवस जिवंत राहू शकतो हे कोणीही सांगू शकत नाही. इथून मैयाच्या पात्रातून आतापर्यंत अजून तिथपर्यंत जाण्याची शक्यता नाही, परंतु सांगता येऊ शकत नाही. तरीसुद्धा मैयाने हे आमच्याकडून करून घेतलं, आमचं पूर्वपुण्य असेल म्हणूनच हे सगळ्या गोष्टी झाल्या. नर्मदे हर. इथं आता एक झोपडी आलेली छोटीशी. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे, मोठी टांकी आहे. आम्ही डोंगर चढून वर आलो आहे. नर्मदे नर्मदे हर माताराम, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आमच्या आईसाहेब माताराम या ठिकाणी नर्मदा मायाच्या मोठा आनंद मयाच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे. मयाला खूप खूप आनंद, मयाचा आनंद गगनात मावत नाही एवढा आनंद, कारण मया या रिटायर झाल्या, मुख्याध्यापक असताना रिटायर झाल्या आणि रिटायर झाल्या झाल्या मयाने ही परिक्रमा सुरुवात केली आणि 60 वर्षाचं वय असताना सुद्धा मयाने ही परिक्रमा सुरुवात केली. 1 किलोमीटर बाबा म्हणताय, बाबा बसलेले आतमध्ये, बाबा म्हणताय 1 किलोमीटर ओंकारेश्वर आहे. अगदी इथून सुद्धा थोडं थोडं दिसत आहे बिल्डिंग, घरं वगैरे. माताराम पुढे गेला चालत. हां, तर त्या ठिकाणी माताराम त्या ठिकाणी 60 वर्षाच्या झाल्यानंतर सरकार रिटायर करतं. रिटायर झाल्यानंतर मैयानी तुकोबाराच्या उक्तीप्रमाणे, तुकोबाराय म्हणतात ना, उरले ते शेवटी लावीत तुका, बरे झाले येथवरी नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. या न्यायाप्रमाणे देशाची मुख्याध्यापक होऊन त्या ठिकाणी शाळेची सेवा केली, विद्यार्थ्यांची सेवा केली, म्हणजे देशाची सेवा केली. आणि त्यानंतर आता उरलेलं आयुष्य देवासाठी खर्च करून, कारण देवानं हे बोनस म्हणून दिलेलं असतं, म्हणून देवा जिंदाबाद जिंदाबाद घरच्यांना फोन करून दाखवत आहे.
ओंकारेश्वर जिंदाबाद. हा, आले ओंकारेश्वरला.
देवा का नाचताय मैया, खूप आनंद झालाय.
पूर्ण पूर्ण
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ओंकारेश्वर.
हो.
नर्मदे हर. हा डोंगर उतरून आम्ही आता खाली आलो.
ही परिक्रमा पूर्ण करायची नर्मदा
आता इथं वर समोर पुढे हे ओंकारेश्वर दिसतंय पुढे. हे बघा, ही बिल्डिंग वगैरे दिसतंय, सगळं ओंकारेश्वर आहे. आणि हे मैयाचा या ठिकाणी मैयावरती खूप मोठं जे डॅम बांधलेलं आहे, त्या डॅमचं पाणी कॅनलद्वारे हे वळवण्यात आलेलं आहे इकडच्या लोकांसाठी. हे बघा किती वाहत आहे हे पाणी. नर्मदे हर, नर्मदे हर.
साधारण चाललंय.
आता आम्ही चाललोय.
पुढं होईल आता देवळांमध्ये.
हे बघा, नर्मदे हर. क्षमा करा मैया, तुम्हाला उल्लंघन करतोय. नर्मदे हर. मैया तशी पलीकडून वाहते, तिकडून डॅम आहे खूप मोठा.
ओंकारेश्वर जिंदाबाद.
नर्मदे हर,
ओंकारेश्वर मध्ये पाऊल टाकले.
नर्मदे हर. मैया सांगते ओंकारेश्वर जिंदाबाद, आम्ही जिंकलो जिंकलो. वा, खूप छान.
आपले संदीप महाराज आहेत बरोबर.
ओंकारेश्वर लागलंय.
संदीप मला धर बाबा, खाली जाईल.
हो चाल.
हा, आणि आता त्या गजानन महाराजांच्या मठात जाऊन मग आम्ही 3-4 वाजता जाऊ देवळात.
नर्मदे हर.
गुरुजींची वेळ घ्यावा लागेल. ते 1.5-2 तासाचा विधी आहे.
आता तिकडे जाऊन आम्ही संकल्प सोडूयात.
हा हा, सगळे एकत्र करतील.
नर्मदे हर. आम्ही आलेलो आहे ओंकारेश्वरला. बघू शकता ही पार्किंग आहे. हा डॅम, ज्या डॅमचं पाणी मी तुम्हाला अगोदर दाखवलं तो डॅम. हे आमच्या वाघोलीकरांची गाडी आहे बिछाना ठेवण्यासाठी. मी मैयाचं दर्शन तुम्हाला देतो. नर्मदे हर. ही मैया आहे. मैयाचं पाणी खूपच कमी झालं. आम्ही आलो होतो त्यावेळेला 3 महिन्याआधी, खूप पाणी होतं, गच्च भरली होती मैया. खूप कमी पाणी इथं. नर्मदे हर, नर्मदे हर. ते बघा ओंकारेश्वर भगवंताचं दर्शन, ते मंदिर आहे समोरचं. नर्मदे हर. आता आम्ही स्नान करण्यासाठी निघालो आहे. आता स्नान करायचं आणि स्नान करून मग गजानन महाराज मठात जाऊन तिथं बॅगा ठेवून मग संकल्प सोडून घ्यायचा. परिक्रमा पूर्णाचा संकल्प सोडून घ्यायचा. नर्मदे हर. हे बघा भगवान ओंकारेश्वराचं मंदिर दिसत आहे. नर्मदे हर. आम्ही ते येऊन स्नान केलं. श्री क्षेत्र ओंकारेश्वर आता स्नान केलं.
नंतर आलो आम्ही गजानन महाराज मंदिरामध्ये, संस्थांमध्ये नाव नोंदण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. आत्ताच रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर ही अशी पास मिळते आणि या पासवरती आपण 2-3 दिवस या ठिकाणी राहू शकतो. हे गजानन महाराज संस्थान आहे. भारतातील सर्वात प्रसिद्ध, स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय प्रसिद्ध असणारं संस्थान हे गजानन महाराज संस्थान आहे. खूप छान संस्थान, शिस्त. नर्मदे हर, नर्मदे हर. अहिल्यादेवी होळकर ज्यांनी 12 ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला, त्यांचंसुद्धा खूप छान इथं मंदिर आहे. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे मंदिर आहे. गजानन महाराज संस्थान, शेगाव शाखा, श्री क्षेत्र ओंकारेश्वर, माँ नर्मदा परिक्रमावासियों की सेवा में और आश्रम में निवास भक्तों के. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू. आता चाललोय आम्ही 2 नंबर हॉलमध्ये. 1 नंबर हॉलमध्ये पाठवण्यात आलेला आहे. 1 नंबर हॉलमध्ये जागा आहे. हा 2 नंबर हॉल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर. हळूहळू हळू हळूहळू. नर्मदे हर, नर्मदे हर. 1 नंबर हॉल आहे. इथं जे परिक्रमावासी करायला आलेले ते सुद्धा इथंच असतात. नर्मदे हर. जे करून आलेले ते सुद्धा इथंच असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या सेवेकरी आहे, यांनी आम्हाला जागा दिल्या आता इथं.